थंड झाल्यानंतर सगळ्या चिक्या मी कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं चिकी तयार झालेली आहे. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवते गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे दीडशे ग्राम शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. इकडे आहे गूळ आणि तूप दोन चमचे लागणार आहे. पहिल्यांदा मी शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याची साल काढून असे त्या शेंगदाण्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि गूळ खिसून घेतलेला आहे. तर आता आपण चिक्की बनवायला सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि कढई मी मंद आचेवरती गरम करून घेतलेली आहे. तर आता आपण कढईमध्ये पहिल्यांदा घालूया गूळ. गूळ वितळवून घेऊया. चमचाने असं गूळ मी चिरलेला आहे, पण आपण असा फोडून घ्यायचा आणि वितळून घ्यायचा. आता गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. तर एक छोटा एक चमचा मी पाणी घालणार आहे, त्यामुळे गूळ खाली लागणार नाही. गूळ वितळून झालेला आहे. आता मी घालते एक चमचा तूप घालते, साजूक तूप. छान मिक्स करून घ्यायचं. साजूक तुका तुपामुळे ना चिकीला चव छान येते आणि चमकदार चिकी होते, तर त्यासाठी तूप घालणं गरजेचं आहे. गूळ आणि शेंगदाण्याची चिकी रक्तवाढीसाठी चांगली असते, शिवाय लहान मुलांना आवडते. लहान काय मला सुद्धा आवडते आणि म्हणूनच मी बनवते, कारण जेवणानंतर मला गोड काहीतरी लागतंच, तर रोज वेगवेगळं असतं. तर आज मी चिकी बनवायचं असं ठरवलेलं होतं, तर आता चिकी बनवते. हे बघा, पाहू शकता पाक खूप छान तयार झालेला आहे. बहु भरपूर सारे बबल्स म्हणजे हे आलेले आहे, बुडबुडे आलेले आहेत. तर आपल्याला असंच हवं आहे. आणखीन एक मिनिट आपण हलवून घेऊया. सतत हलवत राहायचं म्हणजे खाली गूळ चिटकणार नाही. आता मी पाक थोडासा पाण्यामध्ये टाकून बघते. जर घट्ट गोळा झाला तर पाक तयार झाला. हे बघा, हे असं आणखीन थोडा वेळ लागणार आहे. हे असं वातड व्हायला नाही पाहिजे, चिवट झालेलं आहे. कडक झालं ना की समजायचं आपला पाक तयार झाला. पाक मी पाण्यामध्ये टाकून बघितला, पाक छान तयार झालेला आहे. तर आता घालूया शेंगदाणे आणि छान मिक्स करून घेऊया. एकजीव मस्तपैकी एकजीव करायचं. आता मी पाटावरती खाली काढून घेते आणि आपण पसरवून घेऊया. उलटण्याच्या किंवा स्पॅच्युलेच्या मदतीने आपण असं छान पसरवून घेऊया. मी इकडे थोडं लाटण्याचा वापर करते. आपल्याला हव्या त्या आकारात पसरवू. थोडंसं मी पातळ पसरवते, जाड नको आहे आपल्याला.